नमस्कार शेतकरी बांधवांनो, हळद लागवड, देखभाल, काढणी आणि प्रक्रिया हे सगळं तुम्ही मेहनतीनं केलं, पण आता प्रश्न असा की या मेहनतीचा बरोबर मोबदला कसा मिळवायचा? बाजारात दर मिळावा, हळदीला ब्रँड व्हॅल्यू यावी आणि शेवटी ग्राहक तुमचं नाव लक्षात ठेवावा, यासाठी हाच भाग आहे मार्केटिंगचा. चला तर विषयाला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण पाहूयात हळद कुठे विकाल आणि बाजारपेठांचा काय अभ्यास असावा ते आपण पाहूयात. स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजेच APMC market आणि सोबतच खरेदीदार एजंट, पण त्यांच्यावर पूर्ण विसंबू नका. हळद प्रक्रिया करणाऱ्या कंपन्यांशी थेट संपर्क साधा. मोठ्या शहरातील मसाला व्यापारी आणि ई नाम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक मार्केटचा उपयोग करा. सरकारी पोर्टल्सवर हळद विक्रीसाठी नोंदणी करा, भाव चांगला मिळतो. संघानिया, इमामी, पतंजली यांसारख्या कंपनींना थेट सॅम्पल पाठवा. आपण पुढचा मुद्दा पाहणार आहोत, ब्रँडिंग का गरजेचं आहे. आपली हळद ब्रँड झाली की बाजार तिच्या मागे धावतो. एखादं नाव आपण ठरवूया, जसं गिरीवाले हळद, सोनपाखी टर्मरिक या कंपन्यांप्रमाणे आकर्षक पॅकेजिंग करा, अर्धा किलो, 1 किलो या प्रमाणामध्ये. आणि हळदीचे गुणधर्म, कर्म्युमिक पातळी, नैसर्गिक पद्धत यांची माहिती लावा. सोशल मीडियावर पोस्ट करा, व्हिडिओ करा, ग्राहक तयार होतो. घरपोच हळद विक्रीचा नक्की विचार करा. व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम वरून ऑर्डर नक्की घ्या. लोकांशी थेट संवाद ठेवा. पुढचा आपण मुद्दा पाहणार आहोत, दर ठरवताना काय लक्षात घ्यावं, ते म्हणजे उत्पादन खर्च, प्रक्रिया खर्च, पॅकेजिंग, वाहतूक आणि त्यावर 20% नफा धरून दर ठरवा. पण बाजारात स्पर्धा आहे म्हणून दर योग्य ठेवा, जास्त हव्यास नको. जर तुम्ही युनिक प्रोडक्ट दिलत म्हणजेच जैविक वेल प्रोसेस्ड हळद, तर ग्राहक किंमत नक्की देतो. पुढचा आपण मुद्दा पाहणार आहोत, शेतकरी गट तयार करा. एकट्याने विक्री केली तर व्यावसायिक मर्यादा येतात, पण शेतकरी गट तयार केला की हळद बल्कमध्ये विकता येते. ट्रान्सपोर्ट, पॅकेजिंग, ब्रँडिंग हा खर्च वाटून घेतल्यामुळे नफा वाढतो. शेतकरी उत्पादन कंपनी म्हणजेच FPC ची मदत घ्या. शासकीय योजना जसे की भांडवली अनुदान, PMFME याचा वापर करा. शेतकरी बांधवांनो, हळद फक्त पीक नाहीये, ती तुमची ओळख आहे, तुमचं ब्रँड आहे. जसं बाजारामध्ये काही हळदींना 70 ते 80 रुपये किलो दर मिळतो आणि काहींना 150 ते 200 रुपये. तसं फरक असतो फक्त विक्रीचा नव्हे तर सादरीकरणाचा. म्हणूनच हळद ब्रँड करा, हळद सादर करा आणि हळद विक्रीचं मार्केटिंग जरूर शिका. अशाच विविध विषयांवरील माहितीसाठी नक्कीच फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.